पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला विभागाच्या वतीने आज गुरुवार दिनांक सात जुलै दोन हजार बावीस रोजी वाढत्या महागाईच्या निषेधार्थ आणि केंद्र सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी महिला सेलच्या वतीने प्राध्यापक कविता संदेश आल्हाट यांच्या नेतृत्वाखाली आणि शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांच्या उपस्थितीत भर पावसात केंद्र सरकारच्या विरोधात काय पाऊस काय गॅस दरवाढ काय केंद्र सरकार अशा घोषणा देत आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूयात. यावेळी शहरातील माजी नगरसेविका माया बारणे, संगीता उर्फ नानी तामाने, कविता खराडे, रमा ओवाळ, पूनम वाघ, उज्ज्वला ढोरे, मीरा कदम, माजी शिक्षण मंडळ सभापती विजय लोखंडे, प्रसिद्धी प्रमुख धनाजी तांबे, पदाधिकारी, सर्व सेल अध्यक्ष, शहर पदाधिकारी, विधानसभा पदाधिकारी, प्रभाग वॉर्ड अध्यक्ष व कार्यकर्ते यांच्या उपस्थित आंदोलन करण्यात आले.
काय महागाई, काय गॅस दर, काय पाऊस, काय झाडी.
भाजप केंद्र सरकारच्या विरोधात आज राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने महागाईच्या विरोधात आंदोलन छेडलेलं आहे. आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही इथे जाहीर आंदोलन घेत आहोत. केंद्र सरकारने जी गॅस दरवाढ केली आहे, इंधन दरवाढ होत आहे, अन्नधान्यांवरची दरवाढ होत आहे, याच्या संदर्भात आम्ही इथे जाहीरपणे आंदोलन आणि केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी आंदोलन घेतलेलं आहे. खरं तर U P U P I सरकारच्या काळामध्ये जो साडेचारशे रुपयाला मिळणारा गॅस होता तो आता एक हजार पन्नास रुपयाला मिळत आहे. हे दुर्भाग्य आपल्या सगळ्या नागरिकांचं आहे. फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे आंदोलन घेते हे एक माध्यम जरी असलं तरी सगळ्या नागरिकांचा हा भेडसावणारा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं नागरिकांनी या आंदोलनामध्ये सामील व्हायला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, तर आपल्याला आपला न्याय मिळू शकतो. जर अन्यायाच्या समोर आपण जर वाचा फोडली नाही न्याय मिळवण्यासाठी तर काहीच उपयोग राहणार नाही. सामान्य नागरिक या वा दरवाढ होणाऱ्या ह्याच्यामध्ये भरसट चाललेला आहे. खऱ्या अर्थानं कोविड काळामध्ये जी बेरोजगारी झालेली होती, लोकांचे उद्योग व्यवसाय गेलेले होते आणि आता पाहिलं तर आपण पाहिलं तर आजच्या सकाळच्या पेपरलाच आलेली की अन्नधान्यांवरती पण वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे गॅस दरवाढ काल पन्नास रुपयांनी गॅसची दरवाढ झालेली आहे. खायचं काय आणि करायचं काय हा सामान्य नागरिकांपुढे प्रश्न राहिलेला आहे. कोविड काळामध्ये खरं तर कोविडच्यामुळे झाले कोविडचे झाले थोडे आणि महागाईने मोडले कंबरडे अशी तरा सगळ्या नागरिकांची झालेली आहे. मी तर केंद्र सरकारला आम्ही जाब विचारतोय की तुम्ही ही महागाई कधी कमी करणार आहे, सामान्य नागरिकांना न्याय कधी मिळवून देणार आहे. खरं तर याच्यामध्ये गरीब हा अधिक गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत हा अधिक श्रीमंत होत चाललेला आहे. केंद्र सरकारने जागीच जाग आली पाहिजे आणि आमच्या मागण्या त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे, यासाठी आम्ही हे आंदोलन इथे घेतलेलं आहे.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला विंगच्या वतीने महागाईच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. गॅसची जी काही पन्नास रुपये दरवाढ झाल्यामुळं पूर्ण राज्यभर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिलांनी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आता कविताताईंनी सांगितल्याप्रमाणे आपण राज्यभर अशा प्रकारचं आंदोलन घेतो. त्याचं कारण हे आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष गेल्या काही दिवसांपासून, काही वर्षांपासून सत्तेत आल्यापासून प्रत्येक गोष्टीमध्ये वाढ करत चालली आहे. मग पेट्रोल असेल, डिझेल असेल, गॅस असेल किंवा रोजच्या जीवनात जे काही सर्वसामान्य माणसाला वस्तू लागतात त्या सर्व महाग होत चालल्या. त्यामुळं माणसाला, सर्वसामान्य माणसाला आज त्याचा महिन्याचा खर्च भाग भागवणं अवघड झालेलं आहे. आणि एक प्रकारची लोकशाहीकडनं हुकुमशाहीची वाटचाल भारतीय जनता पक्ष हुकुमशाही पद्धतीने देशामध्ये राज्य चालवते आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज दाबण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या वतीने होतं आहे. खरं म्हणजे आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वच जनतेला आव्हान आहे की आपण सगळ्यांनी या सगळ्या आंदोलनांमध्ये सहभागी झालं पाहिजे, आपण आवाज उठवला पाहिजे, तरच या भारतीय जनता पक्षाला जाग येईल. आपण ज्या पद्धतीने पाहिलं मागच्या काही वीस दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने जे सरकार पाडलं आणि आमदार फोडले, एक प्रकारे लोकशाही राहिली नाही आणि वेगवेगळ्या यंत्रणा, शासकीय यंत्रणाचा उपयोग करून आमदारांना किंवा लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी त्रास द्यायचा आणि पुन्हा त्याच्यातनं स्वतःचं सत्ता आणायची, अशा प्रकारचा काही चुकीचा प्रयत्न आहे. आणि एक लोकशाही राहिली नाही, हुकुमशाहीकडे वाटचाल आपल्या देशाची चाललेली. म्हणून नागरिकांनी इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका होतील, मग स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका असतील, लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणूक, या सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. अन्यथा गरीब माणूस आणखीन गरीब होणार आहे आणि श्रीमंत आणखीन सरीब हो श्रीमंत होत चालला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपण जर पाहतोय महाराष्ट्रभर हे आंदोलन करतो, आम्ही याच्याही पेक्षा एवढा पाऊस असताना सुद्धा आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आंदोलनात उभ्या राहिलेल्या आहेत. त्याचं कारणच आहे की इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अधिक आक्रमकपणे भारतीय जनता पक्षाच्या या चुकीच्या कारभाराला विरोध करणार आहे.
तुम्ही आता बोललात की भाजपने सरकार पाडलं, त्याला जोडून प्रश्न हा, भाजपने सरकार पाडलं, आता त्याची ताकद शहरात वाढेल, त्याचा काही परिणाम होईल का?
नाही, उलट ह्या चुकीच्या पद्धतीने केलं आहे त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये चीड निर्माण झालेली आहे भारतीय जनता पक्षाबद्दल आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य माणूस येणाऱ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवणार आहे. कारण हे चुकीच्या पद्धतीने सरकार आले, आपण जर सगळ्यांनी पाहिलं सोशल मीडियावरती ज्या कमेंट्स येत होत्या त्या पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या आणि या बंडखोरांच्या विरोधात होत्या. त्याच्यामुळे त्याचा फटका भाजपला बसणार आहे या येणाऱ्या निवडणुकांमध्ये.
खर्च भागवायचा असतो. या पगारामध्ये त्यांना पोटाची खळगी भरून मुलांचं शिक्षण आहे, घ- घरामध्ये वयोवृद्ध आई वडील आहे, त्यांचा दवाखान्याचा खर्च आहे, हा सगळा लेखाजोखा बसवताना ना त्यांना नाके नऊ येतं. आणि असं असताना सुद्धा हे भाजप सरकार प्रत्येक वेळी दरवाढच करत चाललेले आहे. या पेट्रोल डिझेलचे दर हे हजारी शंभराच्या पार गेले, गॅसचे दर हजारीच्या पार गेले, पण एवढ्यावरतीच हे सरकार थांबलं नाही, तर भाजीपाला आणि डाळींचे दरही यांनी वाढवले.
आता त्याने सांगितलं की जे सरकार पाडलं गेलं त्या सरकार पाडण्यामुळं या शहरामध्ये काही परिणाम होईल का, तर त्याने सांगितलं की उलट जनता चिडून त्यांना राष्ट्रवादीच्या बाजूनेच मतदान करेल असं त्यांनी सांगितलं. कॅमेरामॅन भानुदास येवराळेसह रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.